कर कर आंघोळ, हटकून करतोय माझ्यासमोर मी आंघोळ घालू नाही म्हणून. हम्म. अरे एवढा चाबरायस ना तू बाबड्या. हम्म. त्याला वाटलं आता बाबा उशीर झाला आज घरीच आहे. हम्म, बरोबर बरोबर, चालू दे. हम्म. शिफ्टीला तर कधी तोंड लावित नाही, आज बरं तोंड लावतोय. शिफ्टी तर ती ब्राउनीच क्लीन करते बरं. हे ते बघ, पोट पोट Kingbabdya, एक नंबर हुशार आहे बाबड्या. बाब्या, हे बाब्या, बाबू काय करतो? हां, मी आंघोळ घाल नाही म्हणून माझ्यासमोर ते बघ हाय का? हां, हे बाबे, बाबड्या, ए हिरो, इकडे चल. काय करतो तू? हां, बस खाली. ते चॅप्टर आहे, मी आंघोळ घालली नाही म्हणून माझ्या पुढे आंघोळ करत होतं. शंभू, ऐ कार बाळा, का रे, काय झालं? कुठं जायचं तुला? कुठं जायचंय? हां, हम्म, चॅप्टर आहेस तू, चॅप्टर, साऱ्यात चॅप्टर आहे. आंघोळ काय करतो माझ्यासमोर? हां, म्हणजे मी आंघोळ घाल नाही म्हणून है ना बाबड्या? लय हुशार आहे तसं पोरग हे, है ना?
Hero A hero Babi.